फायनली मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा शेवट निफ्टी आणि सेन्सेक्सनं जबरदस्त तेजीसह केलेला आहे. त्याचबरोबर पाठीमागच्या नऊ वर्षापासून सुरू असणारं रेकॉर्ड दहाव्या वर्षी देखील कंटिन्यू झालंय. पाठीमागच्या दहा वर्षात एकदाही निफ्टी इंडेक्सनं निगेटिव्ह रिटर्न दिले नाहीत. दोन हजार पंचवीसला परत इन्व्हेस्टरला सर्व टेन्शन, सर्व निगेटिव्ह न्यूजच्या पार्श्वभूमीवर दहा टक्क्यापेक्षा जास्त जास्तीचे रिटर्न्स डिलिव्हर केलेत. मित्रांनो, हे सर्व पाठीमागच्या दहा वर्षाचे रिटर्न्स एकदा बघून घ्या. मित्रांनो, हे रिटर्न्स येण्या पाठीमागचं कारण आहे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं भारतीय अर्थव्यवस्थेवर दाखवलेला विश्वास, त्याचबरोबर रिटेलरचं जबरदस्त मार्केटमधलं पार्टिसिपेशन, या सर्वांमुळं मित्रांनो हे सक्सेस आलेलं आहे. मित्रांनो, दोन हजार सव्वीसला देखील मार्केट पॉझिटिव्ह रिटर्न देणार आहे. तुम्हाला हे रिटर्न घ्यायचे आहेत, त्यासाठी जर मार्गदर्शन लागत असेल तर जरूर तुम्ही कनेक्ट करू शकता आमच्यासोबत.